Amravati शहरातील साईनगर स्थित अष्टविनायक मंदिरात गणपती उत्सवानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. सकाळी 10 वाजतापासून रोगनिदान शिबिराचे आयोजन करण्यात आले व नामवंत डॉक्टरांनी उपस्थितांना आरोग्य संदर्भात, उपाययोजना संदर्भात विस्तृत माहिती दिली. यावेळी मोठ्या संख्येत नागरिकांनी आरोग्य तपासणीकरता गर्दी केली. 15 तारखेला मंदिरात महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. या संदर्भात मंदिराचे अध्यक्ष सुभाष पाटील यांनी या संदर्भात माहिती दिली. या रक्तदान शिबिराकरिता नामांकित doctor Gaurav Jagtap, doctor Pravin Rathi, doctor Sapna Gupta, doctor Deepti Navse, Rajesh Piddi हे उपस्थित होते. तर या कार्यक्रमाकरिता मंडळाच्या सर्व सदस्यांनी कार्य केले. यात सुभाष पाटील अध्यक्ष, सुभाष पांडे कोषाध्यक्ष, मनोज तापडिया, राजेंद्र वर्मा, दिलीप नागरे, श्यामाकांत दीक्षित, जुगलकिशोर दडवे, प्रकाश प्रकाश टेटू, सतीश आकोटकर, देवानंद गजरकर, डॉक्टर दत्तात्रय फेराणे, डॉक्टर तुषार देशमुख, रामप्रकाश गिल्डा, अनिल कोल्हे, किशोर चौधरी, राजेंद्र इंगोले, बापूराव तालन यावेळी उपस्थित होते. Bureau report, The Sting Operation News, Amravati.